तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया की आता जर आपल्याला हे कळलं की प्लेटलेटची गरज काय आहे आणि बाहेरून गरज लागली तरी त्याचे रिसोर्सेस काय आहेत, तर मग यात प्रॉब्लेम कुठे येतात? म्हणजे ओव्हरऑल जेव्हा आपण म्हणतो की एखाद्याला गरज पडली आणि रिसोर्सेस बद्दल माहिती आहे, पण तरीही इश्यू येतात का आणि कोणत्या प्रकारचे इश्यू येऊ शकतात?
ओके. आता प्रॉब्लेम तुम्ही म्हणाल ना, तर मी असं म्हणेन की हा एक बऱ्यापैकी मोठा एक सोशल इश्यू म्हणेन मी, सामाजिक प्रश्न आहे असं मी म्हणेन, ज्याच्याकडे आपल्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही असं मला पर्सनली वाटतं, जेवढं दिलं पाहिजे तेवढं. कारण काय आहे की प्लेटलेटची गरज याच्यावरती आता आपण बोललो की किती गरज आहे आणि काय आहे, आणि ते सगळं आहे कुठे, आपलं येऊन घोडं अडतंय कुठे समजा, तर व्हॉलंटरी डोनर्सकडे. आता मला एक सांगा की आपल्याकडे बऱ्याच वेळेला ब्लड डोनर सुद्धा मिळत नाही, तर प्लेटलेट डोनर ही एक तर नेक्स्ट स्टेप आहे अजून, म्हणजे ब्लड डोनेशनच्या. तर जर ब्लड डोनर मिळत नसतील आपल्याला तर प्लेटलेट डोनर तरी कुठे मिळणार? म्हणजे जे डोनर्स आपल्याला मिळतच नाहीयेत, किंवा आता समजा आपल्याकडे डोनर्स असतीलही प्लेटलेट देणारे, पण त्यांच्याकडनं मे बी रिपिटेटिव्ह जे डोनेशन एक्सपेक्टेड आहे, कन्सिस्टन्सी जी पाहिजे डोनेशन मधली ती मे बी कमी पडतीये का, म्हणजे प्रॉब्लेम तिथे आहे का, हाही एक आपल्याला विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की कॅम्प बद्दल आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो ह्याच्याच बाबतीत, की तुम्ही बऱ्याच वेळेला असं पेपरमध्ये वाचलं असेल, ऐकलं असेल न्यूजमध्ये की आपल्याकडे खूप वेळेला ब्लड डोनेशनचे कॅम्प लागतात. आता हे ब्लड डोनेशन म्हणजे बरेच पॉलिटिकल पार्टीज असतील, NGOs असतील, किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे असे ब्लड डोनेशनचे कॅम्प लागतात जिथे ब्लड कलेक्शन होतं आणि मग ते ब्लड बँक आणि हॉस्पिटल्स आणि यांच्यापर्यंत पोहोचवलं जातं आणि जसं लागेल तसं ते पुढे डिस्ट्रीब्यूट होतं. पण तुम्ही आतापर्यंत कधी प्लेटलेट डोनेशनचा कॅम्प ऐकलेला आहे का? तर नसेल, मला माहिती नाही, म्हणजे कारण मी तरी स्वतः ऐकलेला नाहीये. पण ह्याच्यात दोष आहे असं कोणाचा मी म्हणू शकणार नाही, कारण त्याला काही कारणं आहेत. म्हणजे त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की शेल्फ लाईफ. आता शेल्फ लाईफ म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्टीला एक एक्सपायरी असते आपल्याकडे, तशीच ब्लडला आणि प्लेटलेटला सुद्धा एक्सपायरी आहे. आता उदाहरणार्थ ब्लड, जेव्हा हे ब्लड डोनेशन कॅम्प मधनं किंवा कोणी व्हॉलंटरी ब्लड डोनर्स असतील जे ब्लड देतात, त्या ब्लडला आपण असं म्हणू की 1.5 महिन्याची एक्सपायरी किंवा त्याचं शेल्फ लाईफ असतं. म्हणजे तुम्ही ते 1.5 महिन्यापर्यंत तुम्ही ते स्टोअर करून ठेवू शकता, जसं तुम्हाला लागेल तसं ते लोकांना पेशंटना देऊ शकता, वापरू शकता तुम्ही ते. त्याच्यामुळे जरी ते बऱ्याच प्रमाणात कलेक्ट झालं ना तरी सुद्धा ते आपल्याला स्टोअर करून ठेवता येतं, हा एक मोठा ऍडव्हान्टेज असतो.
ॲज अगेन्स्ट that तुम्ही जर प्लेटलेट्सचं बघाल तर प्लेटलेट्सच्या बाबतीत एक फार मोठं लिमिटेशन असं आहे की त्याचं जे शेल्फ लाईफ आहे ना ते फक्त 3 ते 5 दिवसांचं असतं. म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त ते स्टोअर करून ठेवू शकत नाही. हा एक मोठा त्याच्या मागचा प्रॉब्लेम आहे म्हणा किंवा त्याच्या मागचं एक कारण आहे की त्याची कमतरता जाणवण्याचं. ते बऱ्याच वेळेला काय होतं की प्लेटलेट्स त्यामुळे या पेशंट स्पेसिफिक घेतल्या जातात. म्हणजे कधी ज्या वेळेला ते लागेल एखाद्या पेशंटला तेव्हा ते घेतात आणि मग ते त्याप्रमाणे वापरतात, म्हणजे साठा करून ठेवता येत नाही. हे त्याच्या मागचं अजून एक कारण आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की प्रॉब्लेम कुठे येतो हा तुमचा प्रश्न होता. त्याच्यामध्ये आता आपण बघू एक हॉस्पिटल आणि ब्लड बँक यांचा आपण एक जर विचार केला ना तर हे जे एस्पेशली प्लेटलेट डोनेशनच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला त्याच्यासाठी जी लागणारी मशिनरी आहे, इक्विपमेंट आहे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मॅनपॉवर आहे किंवा ते स्टोरेजची आपल्याला जी काही कॉस्ट आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे त्याच्यात जी लागणारी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती खूपच आपल्याला लागते, मोठ्या प्रमाणात करावी लागते, की ज्यामुळे काय होतं की छोटी हॉस्पिटल्स म्हणा किंवा ब्लड बँक आहे ज्यांच्यामध्ये म्हणजे तेवढी ती कपॅसिटी नसते, मग तिथे ते मॅनेज करू शकत नाहीत प्लेटलेट डोनेशन. त्यामुळे हाही एक आपल्याकडे प्रॉब्लेम आहे. आता थोडक्यात काय म्हणजे आता ह्या 2-3 गोष्टींमुळे मी म्हटलं जसं की आपल्याकडे रिसोर्सेस आपल्याकडे कमी पडतात किंवा आपण रिसोर्सेसमध्ये मार खातोय असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता याच्यात काही आपल्याला सरकारी पातळीवर काही करतायत का याची मला कल्पना नाहीये, पण करायला हवं असं हे माझं मत आहे. करतही असतील कदाचित, पण मला